नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे मी कमलेश उंदार. मित्रांनो, आज आपण घोडेगाव बाजारात आलो आहोत आणि घोडेगाव बाजारात आपले नांदेडचे मित्र आले होते म्हैस खरेदीसाठी, तर त्यांना आपण दोन म्हैस खरेदी करून दिलेले आहेत. तर आपण जाणून घेऊ त्या म्हशी कशा खरेदी केल्यात. आणि यावर हा आज आपण घोडेगाव बाजारात आलो आहोत आणि आमचे नांदेडचे मित्र आले होते, तर त्यांना आपण दोन म्हैस खरेदी करून दिलेले आहेत.
त्यांचा परिचय द्या ना सर्व.
ओळख सांगा मला.
पूर्ण नाव सांगा.
राजाराम रतन आढाव, राहणार बोरगाव, किवळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
आणि सफर बाजार चॅनल मार्फत तुम्ही बाजारात आले, कसं कॉन्टॅक्ट केलं, काय केलं सांगा ना.
हा. तुमच्या युट्यूब चॅनल बघितलं, तुमचं युट्यूब चॅनल नंबर घेतला आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट केला.
तुम्ही काल आले होते?
हो ना.
पहाटे 3 वाजता तुम्ही घोडेगाव मध्ये आलते.
हो.
तुमची खातिरदारी व्यवस्थित झाली का, काही वाटलं का तुम्हाला?
हो, ओके ओके, काहीच काय वाटलं नाही आपल्याला. ओके, सोय झाली आपली.
रात्रीच्या 3 वाजता तुमचे हा, विचार.
मित्रांनो, आपले मित्र मुक्कामाला आपल्याकडेच होते आणि त्यांनी या दोन म्हैस खरेदी केल्यात. रात्री तुम्ही आले, काय अडचण आली का आमच्याकडून तुम्हाला?
काहीच अडचण नाही. तुमचा माणूस आपल्याला घ्यायला आला तिथपर्यंत, नेऊन आपल्याला जागा दिली, राहायला मुक्काम सोय केली.
हा. तुमच्या म्हैस खरेदीपर्यंत सगळी सोय केली तुमची.
ओके, सोय केली. ओके ओके.
हा, फक्त गाडी येताना घेऊन भाडे तुम्ही आलते, भाड्याची गाडी घेऊन.
हो, ते तर आपल्याला यावं लागेल ना.
मित्रांनो, यांनी या 74च्या भावाने दोन म्हैस खरेदी केलेल्या आहेत. त्यामध्ये एक 6 महिन्याची, बरोबर?
हो.
आणि एक 4 महिन्याची.
4 महिने.
तर यांनी अशा पद्धतीच्या म्हैस, तुम्हाला या वराला काय बळजबरी झाली का इथं?
नाही नाही, बळजबरी काय, आपल्या मन खुशी नाही ना, बळजबरी कोण हो.
तुम्हाला योग्य वाटल्या तेव्हा तुम्ही तुमच्या पसंतीने म्हैस खरेदी केल्या.
आता ते बळजबरी केल्यामुळे आपण कसं घेणार?
पाहताय मित्रांनो, म्हशीच्या तोंडाची लांबी पहा, शिंगाचा आकार पहा, म्हशीची जात पाहून घ्या.
सध्या रेट वाढलेत का थोडेफार पावसामुळे?
सध्या पाऊस पडल्यामुळे कसं आहे, शेतकऱ्यांकडे खायला झालं, त्यामुळे म्हशीचे दर साधारण 5,000 तरी वाढलेले आहेत. तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही.
दर आठवड्याला असतात का म्हशी?
दर आठवड्याला म्हैस असतात. तुम्हाला
बाजार कसा वाटला? सगळ्यात मोठा बाजार आहे का?
हो, खूप मोठा आहे, खूप मोठा आहे.
बाजार कसा आहे?
प्युअर रिंग गुजर म्हशी आहेत.
शेतकऱ्याला काय सांगतात चॅनल मार्फत?
तुमच्या परिसरातल्या लोकांना काय सांगतात?
खास बाजार आहे म्हणून सांगता.
नाही, चॅनल मार्फत.
बळजबरी झाली का यावर तुम्हाला?
नाही नाही, बळजबरी काही नाही.
मित्रांनो, आपल्या चॅनल तर्फे आल्यानंतर कसल्याही प्रकारची दलाली नसते.
बळजबरी काही नाही.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा, व्यवहार हा परस्पर होतो. त्यामुळे तुम्ही म्हैस खरेदी करायचा असेल तर आपल्या चॅनलला संपर्क करू शकता. काही अडचण आली खरेदीसाठी तर चॅनलला संपर्क करू शकता आणि आपल्या चॅनल मार्फत ज्या म्हैस घेतात त्याची पूर्णतः खात्री असते, त्यामुळे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर घोडेगाव बाजारात येऊ शकता. घोडेगाव बाजारचा वार हा शुक्रवारचा असतो. घोडेगावचा बाजार हा सकाळी 7ला भरतो, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असतो. पण या वारे 12 ते 1 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीत चालतात.
या इकडं.
तर.